गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला या जयघोषात अवघी श्रीकृष्ण नगरी म्हणजेच गोपाळपूर नगरी लाखो वारकऱ्यांच्या गजराने दुमदुमून गेली. ज्ञानेश्वर माऊली तुकारामाच्या गजरात गोपाळपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्यात आणि गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्याने श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला. या सोहळ्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांत अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गोपाळपूर येथील गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने मंदिरात आवश्यक व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने गोपाळकृष्ण मंदिर समितीचे अध्यक्ष दिलीप गुरव यांच्या हस्ते करण्यात आला.
आज गोपाळकाला, गोपाळकाल्याचं महत्त्व आणि आषाढीवारीचं महत्त्व, गोपाळकालाचं महत्त्व तुम्ही सांगा.
गोपाळकाल्याचं असं महत्त्व आहे की सर्व साधू संतांच्या जी पालख्या येतात पंढरपूरला, ती एकादशीला पंढरपूरचं पांडुरंगाचं महत्त्व आणि तिथून पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, ही पौर्णिमा झाल्यानंतर परतीचा प्रवास करण्याचं म्हणलं तर गोपालकाला घेतल्याशिवाय परतीचा प्रवास होत नाही. त्यामुळं इथं रात्री 12पासून सर्व साधू संतांच्या पालख्या येतात. जिथं जागा मिळेल तिथं कीर्तन करतात गोपालकाल्याचं, एकमेकाला काला भरवतात आणि गोपालकाला गोड झाला, गोपालाने गोड केला या म्हणीप्रमाणे आपला परतीचा प्रवास आनंदाने करतात. असं हे गोपालकाल्याचं महत्व.
तुम्ही बोलताय? तुम्ही बोलताय का? ठीक आहे. तुमचं नाव काय तुमचं?
माझं नाव मंदिराचे पुजारी भूषण दाजी गुरव.
गुरव, राहणार गोपाळपूर.
गोपाळ.
तुमचं नाव?
निलेश नौजवान गुरव.
गुरव.
राहणार गोपाळपूर.
तुम्ही इथे किती वर्ष सेवा झाले तुमची? किती किती पिढी आहे?
28वी पिढी आहे इथं.
किती? 28वी पिढी.
28वी पिढी काम करते मंदिरात सेवा, वारकऱ्याची धूळ, साधू संतांची सेवा.
हां हां
हे आमचे पूर्वज 700 वर्ष म्हणजे 28वी पिढी काम करते.
बर, ओके, धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.